चला, आरटीओला फोन लावायचा, गाडी घेऊन या तुम्ही. अजिबात ठेवायचं नाही गाडी एक मिनिट. हो, आजच्या दिवसाचं काय? आजच्या दिवसाचं काय? लय दिवसापासून गाडी लागली आहे. हा, मग त्यांना कळत नाही का कुठे गाडी लावायची, काय लावायचे? हा.
ते दुकान इकडे लाव तुझं. हे गाड्या काढायला लाव आणि तुझं दुकान इकडे लाव. अर्ध्या तासात दुकान तुझं शिफ्ट झालं पाहिजे. तेरा भी उठा के उधर लगा. चल, इधर नहीं आने का, ये इसके अंदर. हे गाड्या काढ त्याच्या, त्या तिथल्या गाड्या काढायला लाव सगळ्या. आणि हे तुझं तिकडे लाव पहिले, चल. नंतर गिरायक पाहिजे. हे सगळ्या गाड्या इथं काढ. तुझं दुकान इकडे येऊ दे. हे रस्ता सगळा मोकळा पाहिजे.